बाबासाहेबांचं नाव आहे तो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपायला निघालाय पालकमंतांची फार मोठी मॅडम मागणार नाही पण बालकमंत तुम्ही दूप्रात घ्यावी मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केला डाळूच्या गाड्या उपसतील काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख दुसरे मला सस्पेंड करायचं करू शकता कारण बाबासाहेबाला संपवायचं काम कर पंधरावस्टी विजय बालक लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहेत बाबासाहेबांचं नाव आता तरी नाही मग तरी भाषणातील ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग तो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक मालक आहे त्याच नाव का नाही सागर <laughs> <laughs>